शिवसेना पक्षामार्फत जे आहे हे प्रभू श्रीरामांचं मंदिर त्या जेव्हा ज्या दिवशी होणार आहे त्या दिवशी आगमन त्या
माजी महापौर विनीता राणे आपल्याला विनंती करतो की आपण त्यांचं या ठिकाणी स्वागत करावं. शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं जात आहे. माननीय खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे यांचं या ठिकाणी शाल आणि बोला जय श्रीराम, जय श्रीराम.
पूर्ण स्टेजवर
वाटप बंद करा. या ठिकाणी आपण या ठिकाणी आपल्या सगळ्यांना वाटतोय, जेणेकरून प्रत्येकाच्या घरीमध्ये जसं जेव्हा सण असतो तेव्हा आपण गोड पदार्थ जे आहे ते आपल्या घरामध्ये बनवतो, त्याच्यासाठी जे आहे त्या ठिकाणी आपण साखर आणि डाळ त्या ठिकाणी बनवतोय, जेणेकरून प्रत्येकाच्या घरामध्ये जे आहे हे त्या ठिकाणी लाडू जे आहे ते त्या ठिकाणी बनतील आणि प्रत्येकाच्या घरामध्ये जो पाहुणा येईल, कोणी येईल, तर त्या ठिकाणी जे आहे त्याचं तोंड गोड करण्याची संधी जी आहे ती आपल्याला त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. वातावरण आहे. बावीस तारखेला मला वाटतं जसं प्रभू श्रीराम जे आहे हे पुन्हा अयोध्येमध्ये आले होते तेव्हा दिवाळी साजरी होती झाली होती, तेव्हा पुन्हा जे आहे मला वाटतं बावीस तारखेला प्रत्येकाच्या घरामध्ये जे आहे प्रभू श्रीरामांच्या नावाने एक दिवा आणि त्याचबरोबर दिवाळी जी आहे ही या पूर्ण देशामध्ये साजरी होईल आणि त्याच्यामध्ये देखील आपल्या सगळ्यांचा सहभाग असला पाहिजे. त्या ठिकाणी आपल्या घरी गोड बनलं पाहिजे, तर त्याच्यासाठी जे आहे ते आपण या ठिकाणी आपल्या पक्षाच्या माध्यमाने जे आहे हे बाबा साखर आणि डाळ, जेणेकरून आपण घराघरामध्ये लाडू वाटू बनवू शकता आणि तो प्रसाद जो आहे हा आपल्या आजूबाजूला आपल्या घरामध्ये आपल्या सगळ्यांना जो आहे हा प्रसाद आपल्याला त्या ठिकाणी करून जो आहे तो त्या ठिकाणी द्यायचा आहे. म्हणून आपण जो आहे ते हा उपक्रम जो आहे हा पूर्ण कल्याण लोकसभेमध्ये या ठिकाणी राबवतोय आणि त्याची सुरुवात जी आहे ही महापौर मॅडम प्रथम नागरिक त्यांच्याच वॉर्डमधून आणि प्रथम क्रमांक पण इकडे पहिलाच दिवस आणि पहिलाच आपण हा कार्यक्रम या ठिकाणी घेतोय. तर आपण सगळे लोक या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याबद्दल आपले खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. या ठिकाणी आज लोकांनी बलिदान दिलं, किती लोकांनी आंदोलनं केली आणि आज हे प्रभू श्रीरामांचं मंदिर या ठिकाणी उभं राहतं. आणि येतो का? जय श्रीराम. आला का?
आला का इकडे येतो बघा येत्या.